चला मित्रांनो, हे बघा, आपल्याला दाडे मासे लागले आहेत. साईज बघा, 2 ते 2.5 किलो साईज आहेत. हे बघा, काम 25 झालेलं आहे. बघा, भरपूर साईज बघा. नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati Koli YouTuber YouTube channel स्वागत आहे. चला, आपण आज खोल समुद्रामध्ये जायला लावलेले आहेत. आज समुद्रामध्ये आमचा 6वा दिवस आहे. बघूया आपल्याला 6व्या दिवशी किती मासे भेटणार आहेत. चला, आता आपल्या समोर झेंडा आहे, झेंडाला घेऊया, जाली खेचायला सुरुवात करूया मित्रांनो. चला मित्रांनो, आज चांगले मासे भेटले पाहिजेत. एक विराई बघा, आपल्या समोर झेंडा आला आहे. आता इकडनं झाला खेचायला सुरुवात करूया झेंडा घेऊन. पाळा मासा भेटलाय बघ, मोठा आहे साईज बघा, 1 किलो साईज आहे पाण्यामध्ये. पाहू शकता आपण, जिवंत पाळा मासा आहे. हे बघा मित्रांनो, आज बऱ्याच दिवसामध्ये आपल्याला जालीवर दाडे मासे लागलेले आहेत. बघूया आपल्याला आता किती येतात दाडे मासे. दाडे दाडे आल्या, लाल लाल दाडा मासा आहे बघा. दोन दोन गेला गेला गेला, आला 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 आला. विजा विजा विजा, लाईन लागले, लाईन लागले. जिवंत जिवंत. हे बघा, दाडे दाडे दाडे. हा, विजा मोठा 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 आला. अरे विजा मोठा आला. वाढला वाढला वाढला, मोठे मोठे. खतरनाक खतरनाक. अरे आला, मोठा आला आला. बोला बोला, ए, ए, पायाला बघ. हे बघा. थांबा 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 थांबा. हे बघा. हा. दाडे मासे बरं. आला आला रे, आला आला आला. लाईन लागली.
हो ना.
विजाला विजाला विजाला. मोठा मोठा, दोन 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 ए, दोन.
दे घे पर दे बघ.
चार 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 एक सारखा ए पाच आला पाच.
आले आले. साईज बघा, साईज बघा, रावस सारखे दिसणारे दाढे. दाडा मासा.
हे बघा मित्रांनो, आपल्याला धाडा मासा आलाय. आपण साईज बघा, 2 ते 2.5 किलो साईज आहे. आपल्याला 15 ते 20 नग असे धाडे मासे भेटले आहेत. हे बघा धाडा मासा पाहू शकता आपण. हे बघा साईज बघा, रास पडली बघा, जिवंत जिवंत आहे बघा. तर मित्रांनो नक्की बघा चॅनलला लाईक करा. झेंडा सुरमई जालीवर सुरमई मासा आला आहे, मोठा सुरमई आहे, जिवंत आहे. तरी पाहू शकता आपण हा. मासे बघा किती आले आहेत. नंबर हे बघा, सर्व मिक्स मासे आहेत, जिवंत जिवंत मासे आहेत. या बाजूला आहे सुरमई. हे बघा किती सुरमई आला बघा, काम 25. साईज बघा, मोठी साईज आहे, 1 किलो 2 किलो जिवंत सुरमई आहे बघा, जिवंत मासे आहे. अजून तरी जरा खेताचं काम चालू आहे, बघूया. जालीवर माशांची बरसात आहेत, बघूया. पाहू शकता आपण जिवंत जिवंत मासे. हे बघा कोत्यांची रास उलावण्याला. बघा पाहू शकता आपण जिवंत जिवंत कोती मासे. हे बघा संध्याकाळचा नजारा बघा, खूप छान आहे. आणि या बाजूला आपले जाली खिचत आहे. या साईडला माशांची निवड चालू आहे. महेंद्र भाऊ हे बघा सर्व टपामध्ये मासे भरायला घेतले आहेत. बाजूला बघा सुरमई आलेली आहेत, सुरमई आहे. हे बघा सुरमई किती आहे बघा, मोठी साईज आहे. मुशी आहेत, गोल्डन कोता आहे. हे बघा मस्त सूर्यास्त देखावा खूप छान दिसत आहे. लोट लोट सर्व मासे आपण पॅकिंग चालू आहे माशांची. बघा हे बघा. हे बघा, पॅकिंग चालू आहे. मासे पॅकिंग चालू आहे. आज किती टप लागले? चार टप लागले. गोल्डन कोता. कोता मासा आहे बघा. सुरमई. टाक सुरमई टाका पाहिजे. बघा सुरमई कोता गोल्डन. बघा पूर्ण टब भरलेला आहे. नमस्कार. पाहिल्यास आपण आज खूप छान मासेमारी झालेली. आपल्याला छोटे छोटे जाडे मासे आणि छोटा गोल्डन मासा कोता भेटला आहे. सुरमई देखील आपल्याला भरपूर भेटलेले आहे. हे बघा सुरमई आहेत बघा. हे बघा सुरमई भेटलेले आहेत. असे गोल्डन कोता मासा भेटलेले आहेत. आणि आपल्याला 6 ते 7 टप असा काटी मुशी सर्व मिक्स मासे भेटले बरेच दिवसामध्ये. बरेच दिवसामध्ये आपल्याला छान छान मासे भेटले. अशाच नक्की चॅनलला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय एकवीरा आई. हे बघा.